सांगली भाजपामध्ये सध्या नेत्यांमध्ये विसंगती पाहायला मिळत आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर सांगली शहर आणि विधानसभा क्षेत्रात आमदार सुधीर गाडगीळ हेच भाजपाचे गब्बर असल्याचे स्पष्ट झाले आहे. सुधीरदादा गाडगीळ यांच्या नियंत्रणाखाली सध्या सांगलीची भाजपा काम करत आहे. वेळोवेळी आमदार सुधीर गाडगीळ हे भाजपा पदाधिकारी, माजी नगरसेवक यांना मार्गदर्शन करताना पाहायला मिळतात. त्यामुळे सांगली भाजपाचा गब्बर कोण अशा चर्चांना आता पूर्ण विराम मिळाला आहे. सांगली विधानसभा निवडणुकीपूर्वी सांगलीच्या भाजपाला नेत्यांनी घेरलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर आमदार सुधीर गाडगीळ यांना भाजपाच्या निर्णयाचे सर्वाधिकार देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीत ज्यांनी दादांसोबत राहून दादांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, अशा भाजपा नेत्यांच्या हातून भाजपा श्रेष्ठींनी निर्णय क्षमता काढून घेतल्याचे समजते. त्यामुळे सांगली शहर जिल्ह्याच्या भाजपा पदाधिकारी निवडीत आमदार सुधीर गाडगीळ यांची मोलाची भूमिका आणि सूचना पाहायला मिळाल्या आहेत. आमदार सुधीर गाडगीळ यांनी विधानसभा निवडणुकीत पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या कार्यकर्त्यांनाच संधी देण्याच्या शिफारसी केल्या होत्या. त्यानुसार नुकत्याच पार पडलेल्या मंडल अध्यक्षांच्या निवडी या दादांच्या शिफारसीनुसारच पार पडल्या आहेत. आता महिला मोर्चाच्या निवडीही दादांच्या सूचनेनुसार पार पडणार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर पक्षबांधणीसाठी दादांनी झोकून देऊन काम सुरू केले आहे. पक्षाने तिसऱ्यांदा उमेदवारी देऊन जो विश्वास दादांवर टाकला तो सार्थ करण्यासाठी सुधीरदादा प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे ज्या नागरिकांनी विश्वासाने निवडून दिले त्या विश्वासाला पात्र राहून आमदार सुधीर गाडगीळ यांची वाटचाल सुरू आहे. हे करत असताना दादांनी जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांचा समतोल राखत कोणावरही अन्याय होणार नाही यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे सांगली महापालिका क्षेत्रातील भाजपा ही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे उभी राहत असून भाजपाची ताकद सांगली कुपवाड मिरजेत आणखीन वाढत चालली आहे. त्यामुळे शोलेमधील ठाकूर बनवण्यासाठी विधानसभा निवडणुकीत अनेक टोक्यांनी प्रयत्न केले, मात्र सुधीरदादा गाडगीळ यांनी ठाकूर न बनता गब्बर बनत अनेकांचे मनसुबे उधळून लावले आहेत. त्यामुळे सांगलीच्या राजकारणात आणि भाजपाच्या निर्णय प्रक्रियेत आमदार सुधीर गाडगीळ हे गब्बर मानले जात आहेत. त्यामुळे यापुढच्या काळात सांगली भाजपात कोणत्याही प्रकारे बदल होणार असतील तर ते सुधीरदादा गाडगीळ यांच्या सूचनेशिवाय होणार नाहीत, असे वातावरण भाजपामध्ये निर्माण झालं आहे. त्यामुळे सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ हे आता भाजपाचे प्रमुखच असतील असे मानले जात आहे. Deepak Chavan, youth leader news, Sangli.